Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. शिरूर आंबेगाव विधानसभा मतदारसंघातून आमदार दिलीपराव वळसे पाटील यांचा विजय झाल्यानं कार्यकर्त्यांमध्ये उत्साह संचारला असून अनेक ठिकाणी फटाके फोडून त्यांच्या विजयाचं स्वागत करण्यात आलंय. अवसरी येथेही कार्यकर्त्यांनी फटाके फोडून आणि गुलाल उधळत करत त्यांचं स्वागत केलंय.
आंबेगाव शिरूर विधानसभेचे भाग्यविधाते आदरणीय राज्याचे सहकार मंत्री नामदार दिलीपराव वळसे पाटील यांचा भरघोस मताने विजय झाला. आपल्या सर्वांच्या वतीनं हार्दिक असा अभिनंदन.
आज आपले सर्वांचे लाडके नेते, महाराष्ट्राचे सहकार मंत्री या आज आपल्या विधानसभेला उभे होते आणि एवढ्या अटीतटीच्या लढाईत बी आमच्या साहेबांचा तर किती न- न- यांनी झाला याचं महत्त्वाचं नाही. आम्हाला आमचे साहेब लागले याच्याच अभिनंदन आहे. साहेब आमचे विजयी झाले तर सर्व मतदार बंधूंचे अभिनंदन आणि साहेबांना पुढील वाटचालीची शुभेच्छा.
रामकृष्ण हरी. अ, मी संदीप शिवाजी सोनवणे, अ, शिरूर आंबेगाव विधानसभेमधील जी बेचाळीस गावं आहेत ह्या गावातील आमचं असणारं पिंपरी दुमाला हे छोटंसं गाव आणि वारकरी संप्रदायाचा प्रतिनिधी म्हणून मी एका पक्षाकडून त्या ठिकाणी माझं नामनिर्देशन सादर केलं होतं. परंतु माननीय नामदार दिलीपरावजी वळसे वळसे पाटील साहेब यांनी आमच्या बेचाळीस गावामध्ये केलेला विकासाचा कायापालट खऱ्या अर्थानं अ, विचारात घेऊन माझ्या अनेक वारकरी बांधवांचा मला फोन आला आणि मला म्हटले की ना माननीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब यांच्या कामाशी आपण प्रभावित होऊन खऱ्या अर्थानं आपला जो नामनिर्देशन आहे हा जर मागं जर घेतला तर निश्चितच साहेबांना त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीची मदत होईल. आणि खरोखर आज जर आजचा हा निकाल जर आपण जर पाहिला तर खरोखर बेचाळीस गावं आहेत जी शिरूरमधली जोडलेली, ह्या बेचाळीस गावामधील असणारा विकासाचा जो गाडा आहे, रस्ते, पाणी, वीज आणि वेगवेगळे शेतीत शेती शेतीविषयीची जे अ, शेतीचे काही प्रश्न आहेत हे प्रश्न सोडवण्यासाठी माननीय नामदार साहेबांनी दोन हजार आठपासनं जी कामं केलेली आहेत ह्या कामाचं एक प्रचिती म्हणून खऱ्या अर्थानं आज आमच्या बेचाळीस गावातून त्या ठिकाणी साहेबांना चांगल्या पद्धतीचं मताधिक्य त्या ठिकाणी मिळालेलं आहे. आणि साहेब आज विजय विजय जो आज घोषित झालेला आहे शेवटच्या टप्प्यामधला, तो साहेबांचा निश्चितच याच्यामध्ये आमच्या बेचाळीस गावात त्यातून आमच्या रांजणगाव जिल्हा परिषद गटाचं फार मोठं मौल्याचं योगदान आहे असं मी या ठिकाणी मानतो. धन्यवाद.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी बाबा इनामदार, पाबळ. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.